सांगणारे सांगायला येतील, आम्ही ही काम आणली, आम्ही ती काम आणली. एक साधी गोष्ट विचारतो, एक गावात एक पोरग होतं, त्या पोरानी आई बापानी लहानपणी हाताची हाकड हाडाची काड करून पोराला मोठं केलं, पोराला मोठं केलं, पोरग नाव रूपाला आलं, पोरानी चांगला बंगला बांधला आणि पोरानी बापालाच घराच्या बाहेर काढलं, तर पोराला चांगलं म्हणाल का? आ जे तुम्ही म्हणताय असं विशेषण असलेला आमदार हा स्वाभिमानी महाराष्ट्रातल्या कुठल्याच मतदारसंघातल्या सर्वसामान्य स्वाभिमानी जनतेला हवा असेल का? तुमचा निर्णय झालाय, वेगळं काय सांगायचंय? म्हणजे ही सभा ही केवळ शिवस्वराज्य यात्रेची सभा नाही, ही शिक्का मोर्तब करणारी सभा आहे की अकोले विधानसभेचा आमदार हा महाविकास आघाडीचाच आमदार होणार, यावर शिक्का मोर्तब करणारी सभा.